अगदी सोपा, लवकर तयार होणारा, खूप हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे. कोणीही करू शकतो. तुम्ही बॅचलर असाल तरीही तुम्ही हा ब्रेकफास्ट तयार करू शकता. पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरही घेऊ शकता. बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची एक बारीक चिरलेली, बिया काढून घेतलेल्या आहेत मी मिरचीच्या. त्यानंतर शिमला मिरची, टोमॅटो बारीक चिरलेला. हा नाश्ता मी एका जणासाठी बनवत आहे म्हणून मी त्याचनुसार साहित्य घेते सगळं. आता यामध्ये मीठ टाकून घेते, धने पावडर, त्याचप्रमाणे तिखट आपल्याला किती आवडतं त्याप्रमाणे टाकायचं आहे, कारण आपण आधी एक हिरवी मिरचीसुद्धा टाकली होती. हळद, सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे. सगळ्या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता वरून यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि हा सगळा मसाला एका प्लेटमध्ये मी साईडला काढून ठेवते, म्हणजे आपण पुढची जी स्टेप आहे ती याच पॅनमध्ये करू शकतो. त्यासाठी 2 पाव घेतलेले आहेत. पाव यामध्ये भाजून घ्यायचे आहे. थोडंसं बटर घातलं आणि दोन्ही पाव भाजून घेतले. पावसुद्धा साईडला काढून ठेवले. आता याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल छान सगळीकडे स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण हाफ फ्राय करतो त्याप्रमाणे 2 अंडी या पॅनमध्ये टाकून घेतली. कवर करून ठेवायचं आहे, जेणेकरून जे अंड्यामधलं पिवळं आहे ते सुद्धा थोडंफार शिजून तयार होईल. सोबतच मधून असं कापून घेतलं. आता आपण जी पाव भाजून ठेवली होती ती घेतली, त्यावर तयार केलेला मसाला लावला आणि त्यावर जे आपण हाफ फ्राय तयार करून ठेवलं होतं ते ठेवायचं आहे. वरून चीज किसायचं आहे आणि सोपा असा नाश्ता आपला तयार आहे. कोणीही तयार करू शकतं, एकदम झटपट तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe to my channel.